म्हातारी झाले पण बळ आहे.
तू एकटीच खेळती का? त्या परीला नाही बोलवलं तू खेळायला? शानू दीदी, परीला नाही बोलवलं खेळायला तू? आज संडे आहे ना, आज सुट्टी असती परीला पण. तिला आवाज दे बर परीला, ये म्हणा खेळायला. सानू, ए सानू. थोडं थोडंसं काय आहे तुझ्याकडं? कॅडबरी आहे ना, घे इकडं. आजीला द्यायचं का?
मला समजत नाही रे काय आहे तर.
आजीला देती थोडंसं? दे आजीला थोडंसं. थांबा, दे आजीला तोडून दे, आजीला नेऊन दे. कॅडबरी खा म्हणा आजी. काय आहे? कोणतं चॉकलेट आहे शानू? कोणतं चॉकलेट आहे आपलं ते? कॅडबरी खा म्हणा आजीला. आजीला विचार कसं आहे म्हणा. आजी कसं आहे विचार दिदी शानू तुम्हाला.
याला म्हणतात का कॅडबरी?
हा, तुम्ही नव्हतं खाल्लं का अजून?
नाही बापा, माझ्या बापाला काय ठाऊक आहे बापा.
आजीला माहीतच नाही शानू दिदीची कॅडबरी. ए शांटू, इकडे बघ. आजीला माहीतच नाही ना चॉकलेट. हा,
आम्हाला काही ठाऊक नाही. खंडी भर होतं का
आजी तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं बरं?
खाय, खंडी भरली की होतं.
काय आवडतं सगळ्यात जास्त तुम्हाला? कोणती भाजी आवडती?
मला भाजी भाकर काही असलं तर.
नाही पण सगळ्यात जास्त त्यातलं बी हरभऱ्याची भाजी आवडती का करडीची भाजी आवडती? कोणती भाजी?
साऱ्या आवडत्यात मला.
का उडदाचं वरण आवडतं जास्त? काय आवडतं सगळ्यात जास्त?
सारं आवडतं, येडं वाकडं सारं आवडतं.
एक सगळ्यात जास्त,
बिन केलं तर नुसतं तिखट मिठाचं आवडतं मला.
एक सगळ्यात जास्त कोणतं आवडतं?
कारण बाप्पा मला नाही ध्यान.
आ, उडदाचं वरण जास्त आवडतं का काय आवड? सानू विचार बरं आजीला, तुम्हाला काय आवडतं म्हणा सगळ्यात जास्त. विचार विचार.
भाकर नसली तर मी भाजी आणा येडी वाकडी वावरातून आणि ती साऱ्याच आवडत्यात मला.
नाही तरी बी भाजी कोणती आवडते तुम्हाला? एक वांग जास्त, सगळ्यात जास्त काय आवडतं आजी?
सारं आवडतं मला.
सगळ्यात जास्त काय आवडतं?
आता माया नाही ध्यानात.
पुडाचे वडे सगळ्यात जास्त आवडते का तुम्हाला? तेव्हा आईनं सांगितलं पुडाचे वडे आवडते.
आंधळच आवडत.
आजी पुडाचे वडे आवडते का सगळ्यात जास्त, का वांग आवडतं?
आजीला पुढं आवडत नाही, येत नाही.
काय नाही आवडत आजीला शानू?
आजी इलून आजी घेऊन येतात आते.
पडशील तू.
काय काय आजी, काय आवडतं? विचार ना आजीला काय आवडतं. विचार आजीला सगळ्यात जास्त काय आवडतं म्हणून.
मग काय आवडतं?
पाथरीची भाजी.
पातीची.
कशाची भाजी?
पाथरीची.
ती काय असती?
आ?
पाथरी काय असती?
ती वावरात गवत असत एवढा बेट.
ए, इकडे ईशान.
त्याची भाजी आवडत.
आजीला काय आणायचं आपल्याला? पाथरी आणायची, पाथरी. भेटन का पुण्यात आजी पाथरी?
वावर आहे ना, असेल ना.
हा?
वावर आहे.
इथं नाही भेटणार आहे आपल्याकडे. इकडं काय म्हणते माहित नाही ना.
ते इतकाली पानं असते तर.
हा, विकायला येईन का? नाही, अवघड आहे आजी इथं. पण ते इथं नाव माहित असेल ना इथलचं तर भेट नाही म्हणलं. इथं सगळं भेटतं, काही बी मागा तुम्ही.
ढवळी पाथरी पाहिजे.
हो का?
रांदा रांदाची नाही पाहिजे.
कशी असते? कांद्याच्या पातीसारखी असते का?
नाही, इतकाली पानं रुंद राहते, दोन दोन बोट.
हा.
आणि असं बेटच राहत ते.
बर, आता मला मी तर नाही पाहिलेली, मला फांदाची भाजी माहिती आहे बाबा. ती पाथरी का?
हा.
मी कधी पाहिली नाही कडे आई मग.
करडीच्या पानावानी पानं राहते.
हो का? आणि दाट हिरवट रंग असतो का जरा काळसर? करडीच्या भाजीसारखी असते का? आणि कोणत्या
ते असं बेटच राहत खाली असं पांढरे.
कोणत्या दिवसात येतं आजी ते सांगा.
आता आता आहे.
आता आलेला असेल का?
हा.
मंडईत गेलो ना, मंडीत गेलो इथलच्या तर बघ ती आई इथं सगळं भेटतं.
हा. हा. आणि ती वावरातली कोण आणायला आपलं?
नाही हो का?
शेतात जाणारी बाया सध्या पाथरी भाजी करणारच नाही.
हो का?
तांदूळ कुत्रा एकच पण पाथरी नाही.
बघू असलं तर, नाही तर मग तांदूळ कुंद्रा इथं काय भेटतो का नाही काय माहित.
भेटतो ते ना, खाली आणले ते.
हा ना ना.
गोकुळनगरला दोनदा आणली आम्ही, दोनदा खाल्ली.
इथं लाल माठ वगैरे काही नवीनच असते ते भाज्या लाल.
नाही ना, तांदूळ कुंद्र्याची आणली तर.
नाही, लाल माठ म्हणून भाजी असते इथं.
अहो, ते एवढीच आहे राजगुरुवानी.
आपल्या इकडं नाही ते इकडं.
ते याचं काय म्हणते तरी त्याला?
कशाला?
चंदन बटवा का काय म्हणते तर?
इकडं नाही का आजी, पावटा, राजमा.
काय भाज्या का?
हा, ते पावटा बियासारखे असते ते आपल्याकडे नाही येत ते, इकडं खातात ते, आपल्याकडे कधीच नाही असतं ते.
राजमा पण नाही खात ना आपल्याकडं.
कारण बाबा ते कसं राहतो आपल्याला काय ठाऊक.
मला काही आवडत नाही, त्यामुळं काय इथं मेसमध्ये असायचं, मेसमध्ये बनवायचे ते.
फांदाचे आहेत का इथं? नसल.
फांदाचं असेल तर बघू. त्याला नाव वेगळं असेल आजी इकडं. गाव बदललं की नाव बदलतं भाज्याचं सुद्धा.
एवढ्याले पानं राहते पानाच्या फांदाची.
फांदाची पानं मला माहिती आहे, त्याची फळं करतात.
हा, येल राहतो त्याचा भाऊ झाडावर जातो.
बघू, ते जर भेटलं तर आणू. पाथरीची भाजी बघू आजी तुमच्यासाठी.
काय करायचं इकायला ते कोण आणायला लागलं पेरला का घेते तर?
हा.
घेतेत का ते?
काय आणलं तू? ते मेकअप करायला आणलं का आजीचा?
अगं काय आहे?
अगं नको, काही नाही, काही नाही करत आजी, करू दे.
कुंकाचं आहे का काय?
नरम येते. नाही, कुंकाचं नाही ते, कुंकाचं नाही. तुझ्या चेहऱ्याला. अगं रडू नको तू, लाव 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 लाव.
ना.
लाव लाव. ए, हळू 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 लावत असते असं. इकडं आण, मी सांगतो तुला कसं लावायचं. इकडं आण, इकडं आण. काढला भोंगा तिनं.
नाटकी ते नाटक लय करता येतं तिला.
लहान आहे आजी. ए दीदी, इकडे.
आता काय झालं ते लावता लावता?
दीदी, इकडे ये, मला लाव, जाऊ दे.
आता लावलं तिनं मला.
दीदी, मला लाव मला. ए दीदी.
आता तिला लावता लावता काही म्हणले का?
तुम्ही नाही म्हणल्या ना, तिला रोखलं, त्याच्यामुळे तिला राग आला त्याचा. तिला वाटू लागलं मेकअप करते मी आजीचा. आज तुम्हाला वाटलं कुंकू बिंकूच लावते का काय. ए दीदी, इकडे ये, चल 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 चल.
बसल्यावर
चल, मी पाणी पिते.
व्हीलचेअर बी असते यार तिथं.
अरे सगळं असतं.
सगळ्या सुविधा ते आणून सोडते, नेऊन सोडते, आजीला सुद्धा बसते.
तू खलती.
हं?
काम येतं की ज्याच्यातून आपल्याला पैसे बी येऊ शकतील बसल्या बसल्या.
काय बाबा?
काही काम करू शकता का तुम्ही बसल्या बसल्या?
पापड कर.
पापड करू शकता का आजी तुम्ही?
हा.
100 रुपयात किती?
आका ते तेवढ्याच करीत होते.
ते तर 8-10 रुपये, 50 रुपयात 100 पापड करायचे आजी, करू शकता का तुम्ही?
हो.
100 रुपये येते ना एका दिवसाचे मग. पण 100 नाही होणार तुमच्याकडून.
होते.
होतील?
हा.
100 पापड?
हा.
फक्त या लाट्या दिलेल्या असत्या, लाट्या करायच्या फक्त, लाटायच्या.
हा, ते घेते ते 100 नाही जास्तही होते.
मग तुम्ही तर काय लय सोनं करताना एवढे पैसे येतील.
हा.
अजून काय करू शकता?
बोटळे वळीन अशा अशा हातावर.
हाताचे बोट वळता येते का तुम्हाला?
हा.
मग तर ते तर लय पैसे येते अशी. 200 रुपये किलो न जाते बोटोळी.
आण मग बोळीन मी. पण आता पावसाळा आहे.
हा. हा, आता वाळणार नाही ते.
हडकायचे नाही तर.
पापड बी नाही हडकायचे का? हा, वाळतील.
पापड जमतेत असे.
मग आणू का?
आण.
पण रोजचे 100 झाले पाहिजे आजी, तरच पैसे.
करणार मी, जास्त म्हणलं तर करीन.
100च्या वर करता का?
हा.
मग आणतो.
बसल्या बसल्या कर, त्याला लाटायला का लागत?
हा, आणि तुम्हाला बी जरा मनोरंजन होईल.
आण, मी लाटी.
म्हणजे तुम्हाला बोर होणार नाही ना?
नाही.
करमायचा विषयच राहणार नाही.
मनाला वाटलं जास्त लोळण उठण करीन.
पुन्हा लाटायची.
हा.
या दोघी बी मदत करतात तुम्हाला थोड्याफार, का त्याची गरज नाही पडणार?
काय नाही.
हा.
काय नाही गरज पडत.
एकटा करू शकता तुम्ही?
हा. मी काय इतकी हे नाही झाले.
करतो. म्हातारी.
म्हातारी झाले पण बळ आहे.
बळ आहे तर पण हात दम धरायला पाहिजे ना.
नाही
धरते तर.
धरते धरते आता दम. आजीनं लय काम केलेलं आहे, त्यामुळे पापड काय चिल्लर गोष्ट आहे आजीसाठी.
अरे बराशी टाकल्या, येरीचे काम केलं.
पापड सोपे आहे ना त्याच्यापेक्षा.
हा, बराशी खांदून टाकल्या.
नाही मग
दोघी मायलेकीला एक बरच दोन रोज जात होती. लगी भली मोठे किती कणू अशी रुंदी न लंबी इतकी न तितकी.
पापडाचं पाहू आपण पापडाचं.
दी आणून मी करीन.
ठीक आहे, फक्त ते सुकायला पाहिजे पाण्या पावसाचे.
हा.
आपल्या घरी केले का पापड?
हा.
तुम्ही लाटले का घरचे पापड?
लाटू गेले तर लाटले.
लाटले का पण?
हा.
लाटू दिलेत, लाटले म्हणजे काय लाटले ना पण?
हा.
असं कसं म्हणता बरं आजी लाटू दिले?
पण यांच्याकडून गोल म्हणजे गोल होणार नाही ना तेवढे मोठे जेवढे पाहिजे का होईल आजी?
का?
गोल बापड मोठाले.
होते तर केवढा एवढा आहेत का?
नाही ना ते.
जास्त मोठं नाही, बारीक बारीकच.
आण थोडं आण करून पाया देईन तेव्हा मग पटन.
हा, मग 100 याचे पाहू. सुरुवातीला किती, 50 एक आणू का?
आण.
ठीक आहे. ना मला आजी.
अरे मी अजून नाही ऐकायची. मी कापूस असा करू करू यातला.
कापूस यातला का?
बसल्याला बसल्या ना.
मग पळाटी तर लय मोठाली झाली होती आजी.
पराठीचं मग जे वर असलं ते उभं राहून घ्यायचं. घटकाभर उभं राहत ना, अजून बी घटकाभर उभं राहत.
आता नाही राहत, नका सांगू.
नाही, आता नाही तुम्ही कापूस नाही, आता ते उभं राहून काम नाही करू शकत आजी तुम्ही.
आता राहू नाही वाटत.
नाही जसं.
हा, पहिले.
हम्म. फांदी मोडून द्यायची नव्हती सरकीची.
हा.
इतक्या उचून वर पहाटीची. मी चट धंदा केला,
पण पळाटे लयच मोठ्या होत होत्या ना नाना.
आता बी नाही होत.
येरीचं केलं, बराशीचं केलं, चट खुरपण केली, धसकट ज्वारी काढली, चट केलं मी.
मी बी केलं आजी, ज्वारी काढली. अं, ज्वारी काढायला नव्हतो नाना मी.
कोण्या झालं मग?
होतो ना आजी, आपण कापून घेत नव्हतो, उपटून काढायचो ज्वारी कडब्यासाठी.
हो ना, उपटूनच ना.
विहिरीवर बी काम केलं मी पण नानासोबत. किती किती दिवस, एक एक महिना विहिरीवर होतो मी नानासोबत.
वा नाही, वाळू रातची वाळूच म्हणलं
ते बंडूदाजी संघ होता ना.
का बापा, ते वाळू ढसळ रे बापा, तू जाऊ नको.
नाही नाही, ते झिराच तसा होता नाना.
हम्म.
पण रात्रीच्या विहिरीवर काम करायचं ना आजी.
हो ना, जात होता ना.
तेव्हा काय 100 रुपये रोज पडत होता मला वाटतं विहिरीवर.
झाला चड्डी.
बंडूदाजी काय म्हणले?
हे नाही.
कामच केलं नाही तुम्ही त्या दिवशी आहे ना?
ते
भेंडे
चला चला चहा प्यायला बंडूदाजी जर अर्धा घंटा काळ काढला की लगेच पोरो दमले असन याबरोबर चहा घेऊ लगेच. चहा रेडीच असायचा त्यांचा.
चहा लय नाद होता.
भेंडे उचलायला गेला तो, गेला भेंडे उचलले तो.
ते वारले ते.
ते वारले खरं, पण त्याचं एक विशेष होतं. पिशवी नाही नाही पिशवी खिशात सोबतच राहायची ना, आणि
चड्डी घाल.
चहा चहा.
त्यात पातेलं, चहाचं पातेलं, काड्यात डब्बी, साखर आणि पत्ती, जिथं बसन तिथं.
हा बस ते सगळे भाऊ तसेच होते म्हणून सगळे भाऊ तसेच होते. ते संभाजीराव बी तसेच.
धर. धर, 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 धर.
ठीक आहे.
तर तुम्ही पाहिलंच असेल की आज आमच्या आजीला मी सहज म्हटलं की पापडं कराल का तुम्ही बसून, तर त्या एकदम एक्साईट झाल्या. त्यांना काहीतरी काम पाहिजे, कारण दिवसभर त्यांना खूप बोर होतं आणि मग त्यांनाही वाटतं की बाबा काहीतरी मी करू शकते. तशा गावाकडे त्या थोडंफार करत होत्या, पण इथं आता काय बसूनच राहायचं आहे आणि बसून राहायला त्यांना एवढं बोर होतंय, त्यांना गावाकडे जायची ओढ लागली आहे. आणि महालक्ष्मीसाठी आमचं जायचं ठरलेलं आहे, पण बघूया अजून महालक्ष्मी इकडं आणायच्या का काय, त्याचा पण विचार चालू आहे.
नाही नाही,
महालक्ष्मी तेव्हा का त्या लगेच नाही म्हणते महालक्ष्मी इकडं आणायच्या का. बरं काहून आजी महालक्ष्मी का नको इकडं?
भाड्याच्या घरात आणून बसवायचं का?
भाड्याचं काय, कोणतं बी घर
नाही नाही, आणायच्या नाही.
नाहीच आणायच्या का?
हा हा,
बघा या आजीचं असं आहे. आणि नाना आज जाणार आहे जालन्याला. नाना त्याच्यासाठीच चालले आजी. हा महालक्ष्मी आणायलाच चालले.
त्याच्यासाठी चालले
विचारा तुम्ही.
ते काही करू.
मी घेऊन येतो याचा.
हा आज जायची परेशानी आहे ना आजी सगळ्याची,
काय परेशानी आहे इकडं? किती काय खर्च करतात,
पण मग ते येणं जाणं तेच तुमच्या तब्येतीमुळं नको वाटतं आम्हाला.
मला काय नाही होत.
बरं ठीक आहे, मग बघूया आपण. तर असं आहे आजीचं हे, आजीला नको वाटतं महालक्ष्मी इथं बसवायला.
धर, व्हिडिओ फॉलो करा मला,
बाहेर भाड्याच्या घरात आणून बसवायचे.
इकडे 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 शानू दीदी इकडे
फॉलो करा मला, फॉलो करा मग, फॉलो करा मला मग, फॉलो करा म्हणा, म्हण ना,
बोल. नाचायला लागली ती, कशाचा आनंद झाला. पप्पा आले काल, तिचे 2 दिवस पप्पा इथे नव्हते तर फार रडू लागली आणि आज आल्यावर तर गळ्यात पडून रडू लागली.
फॉलो करा मला, मग फॉलो करा म्हणा, म्हणत नाही दिली तू.
बोलायचं तुला व्हिडिओ मध्ये.
हा
ना योग्याला भेटीला तर रडायला लागली.
हा, लगेच सुदर्शन आल्यावर अशी रडू आलं तिला लगेच डायरेक्ट. का रडत होती तू?
पाहिलं गेला की रडू आलं लगेच. काहून रडू लागली पप्पा आल्यावर?
तिला पाणी खेळायला नेलं नाही ना? हम्म?
तर असं आहे.
डबल ते चैनीच तिला धंदा.
तर काय वाटतं तुम्हाला, आमच्या आजीनं काहीतरी काम करायला पाहिजे का?
काय
त्या म्हणत होत्या पापड तरी करायला आण कुठून करायचे असतील तर. मी सहज त्यांना बोललो. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या कोणाकोणाकडे महालक्ष्मी आहे ते पण कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.